हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप स्वागत करते. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. छान अशी नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यात अगोदर मी सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी पिते, तर त्यासाठी कोमट पाणी करून घेतलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सकाळ ते दुपारपर्यंतचं रुटीन कसं असतं ते तुम्हाला दाखवत आहे. तर अगोदर कोमट पाणी पिल्यानंतर मिस्टरांना ब्लॅक टी लागतो, तर त्यांच्यासाठी मी इथे ब्लॅक टी करून घेत आहे. त्याच्यासाठी मी साखर, पत्ती आणि अद्रक खिसून टाकलेली आहे. तर मला म्हणजे मी कोमट पाणी पिल्यानंतर अर्धा ते पाऊण तासांनी नंतर चहा पिते, अगोदर काही पित नाही. मग त्यांना चहा करून दिला आणि मग मी आता निवांत बसून कोमट पाणी पिणार आहे. आणि कोमट पाणी पिल्याच्या नंतर अभयला जायचं आहे कॉलेजला. तर कॉलेजला त्याला दुपारपर्यंतच आहे, त्याच्यामुळे त्याला फक्त नाश्ता करून जाणार म्हटला होता, पण भूक नाही म्हटला आणि डब्यात घेऊन जातो, मला नाश्ता करून दे म्हटलं. मग त्याला नाश्त्यामध्ये थंड झाले तरी जास्त आवडतात ते पोहे. मग त्याच्यासाठी मी इथं पोहे करून घेत आहे. अगोदर कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे सगळं काही घेतलेलं आहे आणि पाहू शकता. आणि आपल्याला पोह्यामध्ये जर का शेंगदाणे जर असे कुरकुरीत हवे असतील तर सगळ्यात अगोदर मोहरी जिरं टाकल्याच्या नंतर शेंगदाणे टाकायचे, म्हणजे ते तसेच कडक राहतात आणि नंतर जर टाकले तर थोडेसे असे मऊ होतात. त्याच्यामुळे कांदा टाकण्याच्या अगोदर शेंगदाणे आणि डाळ पण टाकायचं, त्याच्यामुळे छान राहतं. आणि मिरचीचा जर आपल्याला ठसका नको वाटत असेल तर कांद्यासोबतच मिरची पण टाकते. आणि पटकन होण्यासाठी मी पोह्यावरतीच मीठ आणि कोथिंबीर चिरून टाकते आणि नंतर तेलामध्ये हळद टाकून असे पटकन होणारे पोहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण मिरची टाकली तर ठसकाही उठणार नाही आणि कोथिंबीर पण अशी हिरवी हिरवी दिसते आणि त्याच्यानंतर शेंगदाणे पण आपल्याला कुरकुरीत राहतात. त्याच्यामुळे मी अगोदर शेंगदाणे टाकते आणि पोह्यावरतीच कोथिंबीर कच्ची अशी चिरून टाकते, त्याच्यामुळे ते पोहे हलवते वेळेस त्याच्यावरती हिरवी हिरवीगार छान दिसते आणि खायला पण छान लागतात. तर पटकन होणारे आणि चविष्ट असे पोहे तयार झालेले आहेत. इथे मी अभयचा डबा भरून घेतला आणि आता बॉटल पण भरून घेत आहे. तोपर्यंत तो त्याचा आवरत आहे. आंघोळ वगैरे त्याला दूध करून दिलेलं आहे, तर तो पिऊन आता आंघोळ करून आवरत आहे. तर मुलांचं सुरू असतं, मोठे झाले तरी त्यांचं त्यांचं वेळ लागतोच. मग तोपर्यंत डब्बा झाल्यानंतर मी बाहेर झाडून काढून घेतलं, रांगोळी काढली छान अशी. आणि त्याच्यानंतर जवळपास माझा अर्धा ते पाऊण तास गेलेला आहे आणि आत्ता चहा होत आहे दुधाचा. चहा पिल्याशिवाय काही डोकं शांत बसत नाही. चहा पिल्यानंतरच असं छान वाटतं आणि मग पुढच्या कामाला आपल्याला उत्साह येतो. तर चहा घेते आणि इथं अभयचं पण आवरलेलं आहे. आणि त्याला इथं मी सांगत होते की मित्रांसोबत बाहेरचं काही खाऊ नको, मी स्वयंपाक करून ठेवते दुपारी, तू ये छान जेवण कर, नाहीतर बाहेर खाल्लास तर मग परत तुला भूक नाही लागणार. तो नाही म्हटला आणि आवरून आता तो जस्ट निघालेलाच आहे. तर तो गेल्यानंतर मी बाकीची सगळी कामं आवरून घेतली आणि आता दुपारच्या डब्याच्या तयारीसाठी लागलेली आहे. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा अगोदर उकडून घेतलेल्या आहेत आणि उकडते वेळेस मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे शेंगाची चव खूप छान येते. आणि ही भाजीसुद्धा तर पटकन कशी होते, झटपट आणि छान, अगदी कमी मसाल्यामध्ये आणि आरोग्यालासुद्धा शेवग्याच्या शेंगाची भाजी किंवा शेंगा खूप छान असतात. तर चला तुम्ही करून घेत आहेत, उकडून घेतलेल्याच आहेत शेंगा आणि इकडं मोहरी जिरं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर लसूण पण टाकून घेतलेलं आहे. आणि मला या भाजीसाठी शेंगदाण्याचं कूट लागणार होतं, त्याच्यासाठी अगोदर शेंगदाणे भाजून घेतले, थंड होत आहेत आणि तोपर्यंत मी इकडं भाजीला फोडणी पण देत आहे. तर लसूण तळल्यानंतर कांदा टाकलेला आहे आणि आता कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत तळून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये नंतर कोथिंबीर टाकणार आहे. या भाजीला कोणी कोणी टोमॅटो पण टाकतात, पण मला टोमॅटो टाकल्यानंतर भाजीची चव थोडीशी वेगळी लागते, त्याच्यामुळे मी टाकत होते, नंतर मी आता टाकायचा बंद केलेला आहे. बिना टोमॅटोची भाजी छान लागते. आणि हे कांदा चांगला परतेपर्यंत मी इकडं मिक्सरमध्ये शेंगदाण्याचं कूट पण करून घेतलेलं आहे. आणि तर कांदा छान परतल्यानंतर मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे हळद, धने पावडर, आमचा महाराष्ट्रीयन काळा मसाला जो बनवतात काळं तिखट ते टाकून घेतलेलं आहे. आणि तेव्हा मी गॅस बारीक केलेला आहे. गॅस जर फास्ट असेल तर ते मसाले सगळे जळून जातात, त्याच्यामुळे गॅस अगदी स्लो केलेला आहे. तर हे मसाले टाकून घेतल्यानंतर मी वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेतलेलं आहे. तर आणि आता आपण उकडून घेतलेल्या ज्या शेंगा होत्या ना त्या टाकायच्या आणि बस आपल्याला गरजेनुसार जेवढ्या पातळ किंवा कोणी कोणी खूप फ्राय मोकळ्या पण करतात, तर मला इथं पातळ पाहिजे होती म्हणून मी पातळ अशी भाजी केलेली आहे. आणि शेवगा फ्राय म्हणतात ना ते पण खूप छान लागतो, पण तो सुक्का असतो आणि ही भाजी पातळ आहे. आणि सगळ्यात शेवटी मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. अगदी कमी मसाल्यामध्ये, कमी तेलामध्ये आणि एकदम चविष्ट भाजी, आणि ते पण पटकन होणारी, अगदी काही मिनिटामध्ये. त्याच्यामुळे खायला पण चांगलं असतं. जास्त मसाले किंवा जास्त तेल हे पण चांगलं नसतं आपल्या शरीराला. त्याच्यामुळे जेवढं साधं आणि सिंपल आणि म्हणजे आरोग्याला जे चांगलं असेल शरीराला ते खाण्यात चांगलं वाटतं. माझा उपवास होता त्याच्यामुळे माझ्या नावाचा स्वयंपाक नाही आहे, तर इथं फक्त अभयच्या आणि मिस्टरच्या नावाचा स्वयंपाक आहे. तर आता भाजी झाल्यानंतर मी पोळ्या करून घेत आहे आणि पोळ्या पण मला थोड्याशाच करायच्या आहेत, कारण एकच टायमिंगचा डब्बा आहे हा. लहान लहान मुलं असली ना की त्यांना सोडायला जायचं, आणायला जायचं, मग परत त्यांना टिफिन डब्बा पटकन करायचा, वेळेवरती आपल्याला सगळं घडीच्या काट्यावरती आपली धावपळ सुरू असते. तर मुलं मोठं झाल्यानंतर ही धावपळ थोडीशी कमी होते, कारण ते सगळं स्वतःचं आवरतात आणि जातात आणि आणायला पण जायची गरज नसते. तर अशा प्रकारचं आपलं वरचीवर शेड्यूल बदलत राहतं. तर पाहू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे आणि छान झालेली आहे रस्सेदार. इकडे चपात्या पण छान तयार होत आहेत. तर तुम्हाला बोलता बोलता इकडे चपात्या पण होत आहेत. खरंच आपण आई म्हणून किती बदलत असतो ना. लहान मुलं असतं तेव्हा त्यांच्याप्रमाणे विचार करतो, जसं जसं मूल मोठं होतं त्याप्रमाणे आपण विचार करतो आणि प्रत्येक मुलांच्या आयुष्याच्या किंवा टप्प्यावरती आपण खूप बदलत जातो. आणि नेहमी म्हणतात ना, आयुष्य हे परिवर्तनशील असलं पाहिजे, त्याप्रमाणे आपलं आयुष्य नेहमी बदलत जातं.
तर असो, हे तर चालतच राहणार. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.